नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 439 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7866 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7233 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1553 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 8110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर आहे 7737 रुपये, कमाल दर आहे 7737 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7737 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7315 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 820 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.